सांग अभ्यास करून या विजयपूर नगरीच्या पुण्यमय क्षेत्रात वावरणाऱ्या या तमाम जनतेला राजकर्ता राजा विजय याचा योग्य न्याय कार्य करतोय. कारण माणूस हा रथ आहे, माणूस हा रथ आहे आणि त्याला मन नावाचा घोडा आहे, त्याला दोन पांग आहेत, संकल्प आणि विकल्प. संकल्प आणि विकल्पाच्या दोऱ्यात देव ओढेल त्यावेळी हा रथ आपोआप पुढे पळेल. ओ तुमच्या आमच्या हाती काय, तुमच्या आमच्या हाती काहीच नाही. याला प्रमाण आहे. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविला
मांजर मांजर मांजर
मांजरला
सूर्य चाले, पर्वत बहिष्कार न सांडावी आणि समुद्र रेखा न लढावी.
जात.
सर्व भगवंताच्या हाती आहे. आणि म्हणूनच पर्वताने जागा सोडू नये, पर्वताने जागा सोडू नये, सागराने मर्यादा सोडू नये आणि माणसानं माझं काय होईल याची जीवनात कधी चिंता करू नये.
मदत काय करता हातली
काय माझी या भक्ता संसाराची चिंता, काय समर्थाची कांता, पुराण मागे नको खेद करो कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा ढाढस असे.
पूर्ण दात खोलून बघायला
सर्व भगवंताला चिंता आहे. आणि म्हणूनच माझ्या माता बंधू भगिनीनो, काल काय घडलं आठवू नका, काल काय घडलं आठवू नका, उद्या काय होईल याचा जीवनात कधी विचार करू नका, पण आज वाईट वागू नका, उद्या चांगलंच होईल.
कुणाला?
हा हा.
मार्गाने असे चला की लोकांनी आपल्याला पाहता क्षणी नमस्कार घातला पाहिजे. बसताना असे बसा, लोक शेजारी येऊन बसले पाहिजे. आणि मरताना असे मरा की आपण मेल्यानंतर अरे वैऱ्याच्या डोळ्यात सुद्धा खळखळ पाणी आलं पाहिजे. मरावे परी कीर्ती रूपे वरावे या उक्तीप्रमाणे जगायला हवंय, नाही तर आपल्या जगण्यात काय अर्थ आहे? कारण या जगात फक्त सहाच गोष्टी सत्य आहेत, संत, ग्रंथ आणि भगवंत. जन्म मरण आणि ज्ञान. जन्म होणार तिथं होणार, मरण येणारच, पण ज्ञान आल्यामुळं जन्म मरणाचा फेरा चुकत नाही, दुःख हलकं झाल्याशिवाय राहत नाही. माणसाला जन्माला यावंच लागतं, साधू संत येतात आणि देवाला आणावं लागतं. माणसाला जन्माला काय यावं लागतं तर मागच्या जन्मीचे भोग भोगून संपवण्यासाठी माणसाला जन्माला यावं लागतं.
हो रे.
देव कधी कुणाचं वाईट करत नाही, पण केलेल्या कर्माची फळे भोगून घेतल्याशिवाय जीवनात कधी कुणाला सोडत नाही. आणि याला प्रमाण आहे, झाड जाणीचे फुले, मानस जाणीचे बोले आणि भोगे जाणीचे केले पूर्वजन्मीचे. ज्या घरात संस्कृती चांगली आहे त्या घरात संतती चांगली होते. ज्या घरात संस्कृती चांगली आहे त्या घरात संतती चांगली होते. आणि संतती चांगल्यानंतर संपत्ती आपोआप येते, ती आणायची काय गरज? बालपणी आई वडिलांना केलेल्या संस्कारावर अवलंबून आहे. बालपणी आई वडिलांना केलेल्या संस्कारावर अवलंबून आहे.
तरुणपण आपण केलेला कर्तृत्व शक्तीवर अवलंबून आहे आणि म्हातारपण आपण केलेला पुण्यावर अवलंबून आहे. म्हणून कोणी म्हटलेलं आहे, बालपण नेणता तरुणपणे विषय व्यथा आणि म्हातारपणे पर्वतने चिंता. पण भगवान कळू लागल्या दिनापासून आत्मीयतेवर ध्यानी मनी स्वप्नी आसनी शयनी भोजनी चिंतनी नाही. आम्ही शिवशंभू महादेवाला भजनाचं कार्य केलं, पूजनाचं कार्य केलं. माणूस धनाचा धनवान आणि मानाचा मानकरी जरी असला तर त्याला मानसिक समाधान प्राप्त होत नाही. मानसिक समाधान कशात आहे? भगवंताचं नामस्मरण केलं नाही तर प्रत्येक मानवाचं जीवन अधोगतीकडे जाता सद्गतीकडे जाणार आहे. आणि ती सद्गती प्राप्त करण्यासाठी माझ्या माता बंधू भगिनींनो, हा मानवरूपी हृदय, याच्या चांगल्या विचाराचं पाणी भरा, नवविध भक्ती करा, नव अंकुर फुटती ही दहा इंद्रिय ताब्यात येते. आणि दहा इंद्रिय ताब्यानंतर एकच करा, साई बाजूला कर खाली दूध आहे, साई बाजूला कर खाली दूध आहे, राग बाजूला करात विस्तव आहे, ढग बाजूला करवर आकाश आहे. अरे तुझ्यातला अहंकार बाजूला कर, तू ईश्वर आहेस.
वा.
लाकडात अग्नी घर्षण करा, दुधात लोणी आहे क्रिया करा. लाकडात अग्नी आहे घर्षण करा, दुधात लोणी आहे क्रिया करा, उसा साखर आहे प्रक्रिया करा, हृदयात भगवंत आहे साधना करा. पण ती साधना कोणती करा? तर भगवंताचं नामस्मरण करा. आणि माझ्या माता बंधू भगिनींनो, एकच वाक्य सांगतोय, आईच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका, आईच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका, बापाची मान समाजात खाली व्हायचं वागू नका, आपल्या धर्माला कलंक लावू नका, याला फुकाट खायची सवय लावू नका आणि कुणासमोर कधी लाचार होऊ नका. एवढीच आमची नम्र विनंती, नम्र विनंती. नाट्यरसिको विलास दळवी, विलास दळवी यांनी आमच्या कलागुणाचा गुरुगुणाचा लाखमोलाचं बक्षीस दिलंय. खरोखर इथल्या देवतेला लाख लाख नमस्कार करून ओढेकर दशावतार नाट्य मंडळ दोडामार्ग संचालक विजय वाडकर यांच्या वतीने बक्षिसाचा तंत आदर करतो. त्याचप्रमाणे संतोष धुरी, संतोष धुरी यांनी आमच्या कलागुणाचा गौरवणाचा लाखमोलाचं बक्षीस दिलंय. तुमच्यासारखे सुज्ञ प्रेक्षकांच्या आश्रम करण्याला वंदन करून ओढेकर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने याचाही स्वीकार. त्याचप्रमाणे समीर धुरी आणि लहू हडकर, समीर धुरी आणि लहू हडकर यांनी आमच्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी लाखमोलाचं बक्षीस दिलंय. तुमच्यासारख्या सुज्ञ प्रेक्षकांच्या आश्रम करण्याला वंदन करून चरणी तुझ्या रे रंगून गेले,
नारायण येतात, नारायण येतात.
चरणी तुझ्या रे, चरणी तुझ्या रे, चरणी तुझ्या रे रंगून गेले, दर्शनी मन रंगले माझे, दर्शनी मन रंगले माझे, दर्शनी. ध्यास तुझा तो मला लागला, भगवान तुझा ध्यास, तुझा तो ध्यास, तुझा तो ध्यास, तुझा तो मला लागला सुख दुःखाचा विसर पडला.
काय आला?
सुख दुःखाचा, सुख दुःखाचा, सुख दुःखाचा विसर पडला. चरणी तुझ्या रे रंगून गेले.
थांब दादा, व्हिडिओ करतोय बस.
इकडे मागे सरक ना. इकडे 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 इकडे.
तुझ्या रे चरणी तुझ्या रे चरणी तुझ्या रे रंगून गेले. दर्शनी माझे, दर्शनी माझे, दर्शन रंगले.
पुढे येऊन काढतो व्हिडिओ. माझं.